दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पीएमपी बसमधून प्रवास करत असलेल्या महिलेच्या पर्समधील पावणे तीन लाखांचे दागिने ठेवलेला पाऊच चोरट्याने चोरून नेला. शनिवार दिनांक अकरा मे रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी साडेबारा वाजण्याच्या कालावधीत हडपसर ते आळंदी मार्गावर ही घटना घडली आहे. या प्रकरणी चोपन्न वर्षीय महिलेनं आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात विरोधात आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला शनिवारी सकाळी साडेदहा वाजता हडपसर येथून इलेक्ट्रिक बसनं निघाल्या. दुपारी साडेबारा वाजता त्या आळंदी येथे उतरल्या. त्यावेळी त्यांच्या पर्समध्ये ठेवलेली नऊ पूर्णांक दोन तोळे वजनाचे दागिने असलेला पाऊच पर्समध्ये नसल्याचं निदर्शनास आलं. अज्ञातानं फिर्यादी यांच्या पर्सची चेन उघडून हा ऐवज चोरी केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.